नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की तुम्हाला जर पैशाची खूप गरज आहे, ताबडतोब पैसा हवा आहे आणि पैशाची गरज अतिशय तुम्हाला आहे, तर हा कुबेरा कुबेर देवाचा गुप्त मंत्र तुम्ही पाच वेळा जपा आणि चमत्कार तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा. चला तर मग जाणून घेऊया कुठला आहे तो कुबेर देवाचा गुप्त मंत्र, तो आपण आज बघूया. संपत्तीची देवता भगवान कुबेर स्वतः म्हणतात की जो कोणी हा गुप्त मंत्राचे एकदा पठण करेल त्याचे घर एकवीस दिवसात संपत्तीने भरून जाईल आणि तो कोट्यावधी लोकांचा मालक सुद्धा होईल. आज आम्ही तुमच्यासाठी भगवान कुबेराचा एक मंत्र घेऊन आले आहे. त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल, कारण तो खूप चमत्कारिक आहे आणि या मंत्राच्या प्रभावामुळे अनेक भक्त श्रीमंत झाले आहेत. तर मी फक्त हे वाऱ्यावर बोलत नाही, हा मंत्र शास्त्रामध्ये आणि वेदामध्ये प्रमाणित झाला आहे आणि म्हणूनच हा मंत्र व्यर्थ जात नाही. असं म्हटलं जाते की हा मंत्र भगवान कुबेराला खूप प्रसन्न करतो. आज मी तुमच्यासाठी एक रहस्यमय आणि चमत्कारिक कथा घेऊन आले आहे जी तुमचे जीवन बदलू शकते. ही कथा आहे धनाचा देव, यक्षाचा राजा आणि भगवान कुबेराची ही कथा आहे. एक अशी कहाणी जी तुमचं हृदय मोहून टाकेलच, पण तुमचं जीवनही संपत्ती, समृद्धी आणि आनंद आणि शांतीने भरून टाकेल. पण ऐका, एक ही कहाणी मध्येच सोडू नका, कारण शेवट आपण एक गुप्त मंत्र सांगू जो भगवान कुबेरांना प्रसन्न करतो आणि त्याच्या भक्तांना संपत्तीचा वर्षाव करतो. तर अशा प्रवासासाठी सज्ज व्हा जो तुमचे जीवन कायमचे बदलून टाकेल. उंच हिमालयीन शिखरामध्ये वसलेलं, घनदाट जंगलांनी वेढलेलं, धबधब्याचे मधुर आवाज आणि निसर्गाच्या जादूने वेढलेलं सौम्यपूर एक छोटेसे गाव आहे. या गावाची हवा शांती आणि हिरवळीच्या सुगंधाने भरलेली आहे. येथे राघव राहत होता, जो कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणाचे उदाहरण देणारा तरुण होता. पण त्याचे आयुष्य कष्टाची एक लांब मालिका होती. दिवस राष्ट्र रात्र कष्ट करूनही राघवकडे पोट भरण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. तो त्याच्या वयोवृद्ध आई आणि धाकट्या बहिणीसोबत त्याच्या लहान आणि मोडकळीस आलेल्या झोपडीत राहत होता. दररोज सकाळी तो सूर्योदयापूर्वी उठायचा, शेतात घाम गाळायचा आणि रात्री थकून घरी परतायचा. पण त्याच्या कष्टाचे फळ त्याला फारशी मिळायचीच नाही. आणि जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा शुभ आशीर्वाद घ्यायचा असेल तर कृपया तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कुठलीही गोष्ट अर्धवट जर ऐकली तर अर्धवट ज्ञान हे नाशाचं कारण ठरत असते आणि म्हणूनच ही गोष्ट तुम्ही शेवटपर्यंत जरूर ऐका. एके दिवशी शेतात दिवसभर काम केल्यानंतर थकलेला राघव एका जुन्या वाड्याच्या झाडाखाली बसला. वडाच्या झाडाखाली बसला. त्याचे डोळे निराशेने भरले होते आणि त्याच्या मनात प्रश्नाचे वादळ होते. तो बडबडला, अरे देवा, मी कधीही कोणाचेही नुकसान केले नाही. मी नेहमी सत्य आणि कष्टाचा मार्ग निवडला आहे. तरीही माझ्या नशिबात इतकं दुःख का? माझ्या नशिबात फक्त दुःखच लिहिलं आहे का? आणि एवढ्यात वाऱ्याचा एक जोरदार झुळूक आली. वडाच्या झाडाची पाने जोरात सळसळली, जणू कोणी राघवला हाक मारत होतं. घाबरून त्याने आजूबाजूला पाहिलं, पण कोणीही दिसत नव्हतं. मग अचानक एक वृद्ध ऋषी प्रगट झाले. ऋषीचा चेहरा तेजाने चमकला आणि त्याच्या डोळ्यात एक खोल तेज आले, ज्यामुळे राघवचं हृदय थरथर कापू लागलं. ऋषीने एक जुने पान पाण्याचे भांडे आणि एक जपमाळ धरली. त्याच्या साध्या स्वच्छ कपड्यामध्ये एक अद्वितीय तेज होतं. राघव पटकन उठला, ऋषींना नमस्कार केला आणि किंचित घाबरून म्हणाला, महाराज, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही या जंगलात कसे आलात? ऋषींनी हलकेसे स्मितहास्य करून उत्तर दिलं, बेटा, मी फक्त एक सामान्य ऋषी आहे जो या जगात भटकतो, खऱ्या मनाच्या लोकांना मदत करतो. मी तुमच्या हृदयाची हाक ऐकली. मी तुमचे दुःख समजतो. तुमचे हृदय शुद्ध आहे आणि तुमचे कष्ट सत्याचा सुगंध आहे. तर ऋषीचे शब्द ऐकून राघवच्या हृदयात एक विचित्र शांती पसरली. त्याने ऋषीकडे पाहिले आणि त्याच्या डोळ्यात आशेचा एक छोटासा किरण चमकला. ऋषी पुढे म्हणाला, बेटा, हे जग एक कोडं आहे. कठोर परिश्रम आणि सत्याचा मार्ग लांब असू शकतो, परंतु तो कधीही व्यर्थ जात नाही. मी तुम्हाला एक मार्ग दाखवतो जो तुमचे जीवन बदलू शकतो, पण त्यासाठी तुम्ही तुमच्या हृदयात खोलवर जावे आणि तुम्हाला शक्ती देणारी एक गोष्ट, तुमचा खरा उद्देश शोधावा. राघवच्या डोळ्यात चमक आली, पण त्याच्या मनात प्रश्नही निर्माण झाला, महाराज, ती गोष्ट काय आहे आणि मला ती कशी सापडेल? ऋषी गूढपणे हसले आणि म्हणाले, तुम्हाला हे उत्तर हिमालयाच्या त्या शिखरावर सापडेल. उद्या सकाळी जेव्हा सूर्याची पहिली किरण या वडाच्या झाडाला स्पर्श करतील तेव्हा इथे या, मी तुम्हाला तो मार्ग दाखवील. असे म्हणून ऋषींनी त्यांच्या जपमाळेला हळुवारपणे स्पर्श केला आणि क्षणार्धात तो हवेत गायब झाले. जणू काही तो कधीच तिथे गेला नव्हता. राघवच्या मनात गोंधळ आणि उत्साहाचे वादळ होते. ऋषीचे ते शब्द, त्याचे गायब होणे आणि ते रहस्यमय भेट हे सर्व खरे होते की त्याच्या थकलेल्या डोळ्याचा एक भ्रम होता?
पण त्याच्या हृदयात खोलवर एक आवाज घुमला, जो त्याला सांगत होता की ही भेट काही सामान्य घटना नव्हती. त्या रात्री राघवच्या डोळ्यांना झोप लागली नव्हती. तो फक्त सकाळची वाट पाहत होता, जेव्हा सूर्याची पहिली किरण त्या वडाच्या झाडाला स्पर्श करतील आणि कदाचित दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे आयुष्य एक नवीन वळण घेईल. सूर्याच्या सोनेरी किरणाच्या वटवृक्षाच्या पानांना स्पर्श होताच राघव तिथे पोहोचला. त्याचे हृदय धडधडत होते. त्याने आजूबाजूला पाहिलं, पण ऋषी कुठेच दिसत नव्हते. थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर पुन्हा वारा गडगडला आणि ऋषी पुन्हा दिसले. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर आणखी खोल हास्य होतं. राघव पटकन नतमस्तक झाला आणि उत्सुकतेने म्हणाला, महाराज, तुम्ही मला मार्ग दाखवला दाखवाल असे तुम्ही म्हणालात आणि तुम्ही मला खरंच कृपया मला मार्ग सांगाल का? तो मार्ग कोणता आहे? माझे जीवन बदलणारे रहस्य काय आहे? ऋषीने एक दीर्घ श्वास घेतला आणि शांत स्वरात म्हणाले, बेटा, मी तुम्हाला एक रहस्य सांगायला आलो आहे जे तुमचं जीवन कायमचं बदलू शकते. ते धनाचे देव, यक्षाचे राजा आणि भगवान कुबेर याचं रहस्य आहे. भगवान कुबेर हे केवळ धनाचे स्वामी नाहीत, तर ते त्यांच्या खऱ्या भक्ताच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणतात. पण त्यांचे आशीर्वाद मिळवणे सोपे नाही आहे. त्यासाठी कठोर परिश्रम आणि भक्ती आवश्यक आहे. तसेच वेद आणि शास्त्रामध्ये लपलेले एक विशेष मंत्र देखील आवश्यक आहे. हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की त्याचा जप भगवान कुबेरांना प्रसन्न करतो आणि त्याच्या भक्तीचे घरे संपत्ती आणि समृद्धीने तो भरत असतो. राघवच्या डोळ्यातील आशा अधिकच उजळली. तो उत्साहाने म्हणाला, महाराज, कृपया मला तो मंत्र सांगा. मी तो पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने जप करील. ऋषीने त्याला गप्प राहण्याचा इशारा केला आणि म्हणाला, थांब बेटा, हा सामान्य मंत्र नाही. त्याचा जप करण्यासाठी तुम्हाला काही नियमाचे पालन करावे लागेल. प्रथम तुमचं मन पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे. कोणताही लोभ नाही, द्वेष नाही, कोणतंही वाईट नाही. दुसरे म्हणजे तुम्ही हा मंत्र पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने जपला पाहिजे. आणि तिसरं म्हणजे तुम्ही एकवीस दिवसापर्यंत दररोज सकाळी आणि संध्याकाळी एकशे आठ वेळा हा जप केला पाहिजे. राघव ऋषीचे प्रत्येक शब्द काळजीपूर्वक ऐकत राहिला आणि त्याने विचारले, महाराज, तो मंत्र कोणता आहे? ऋषीने डोळे मिटले आणि खोल शांततेने म्हणाला, ऐक बेटा, हा गुप्त मंत्र आहे.
मी जो कुबेर मंत्र सांगत आहे तो कुबेर मंत्र काळजीपूर्वक ऐक. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतेय धनधान्य समृद्धी मे देही द्वापाय स्वाहा. हा मंत्र आणि हा गुप्त मंत्र आहे. ऋषींनी हळूहळू मंत्र पुन्हा म्हटला आणि राघवलाही तो पुन्हा सांगण्यास सांगितली. राघव पूर्ण एकाग्रतेने मंत्र ऐकला आणि तो मनात ग्रहण केला. ऋषी पुढे म्हणाले, हा मंत्र जप करताना तुम्ही भगवान कुबेराचे ध्यान करावे. त्याच्या मूर्ती आणि चित्रासमोर बसा, दिवा लावा आणि फक्त त्याची प्रतिमा तुमच्या मनात ठेवा. प्रत्येक जपाने तुम्ही असा विश्वास ठेवला पाहिजे की तुमचे कष्ट आणि भक्ती भगवान कुबेरापर्यंत पोहोचत आहे. राघव डोके टेकून म्हणाला, महाराज, मी तुम्हाला तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक नियमांचे पालन करेल, पण हा मंत्र खरोखरच माझे जीवन बदलेल का? ऋषी किंचित हसले आणि म्हणाले, बेटा, मंत्राची शक्ती तुमच्या श्रद्धेत आणि कृतीत आहे. हा मंत्र तुम्हाला केवळ संपत्तीच नाही तर मनाची शांती आणि जीवनाचा उद्देश देखील देईल. फक्त तुमचे हृदय शुद्ध ठेवा आणि कधीही कठोर परिश्रम सोडू नका. असे म्हणत ऋषींनी राघवाला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, जा बेटा, आजपासून तुझा नवीन प्रवास सुरू होत आहे. एकवीस दिवसात जेव्हा तू या मंत्राचा जप पूर्ण करशील तेव्हा तुझ्या आयुष्यात कोणते बदल होतात ते तुला स्वतः दिसेल. ऋषीचे बोलणे संपवताच पुन्हा एक जोरदार वारा आला आणि ऋषी ज्या वेगाने प्रगट झाले होते तितक्या लवकर गायब सुद्धा झाले. राघव तिथेच उभा राहिला. हातात मंत्राची माळ, हृदयात एक नवीन आशा. त्याने ऋषीच्या मार्गाने अनुसरण करण्याचा आणि स्वतःच्या हाताने आपले भाग्य बदलण्याचा संकल्प केला. राघवचा प्रवास आता एक नवीन वळणावर पोचला होता. ऋषीच्या मंत्राने त्याच्या हृदयात एक नवीन आग पेटवली होती. दुसऱ्या दिवशी सकाळपासून तो पूर्ण भक्तीने जप करू लागला. दररोज सूर्योदयापूर्वी तो स्नान करायचा, स्वच्छ कपडे घालायचा, त्याच्या छोट्या झोपडीच्या शांत कोपऱ्यात दिवा लावायचा आणि भगवान कुबेराचं ध्यान करण्यासाठी बसायचा. आणि तो मंत्र तो अतिशय नम्रपणे आणि शुद्ध भावनेने तो मंत्र मनोभावे तो म्हणायचा. कोणत्याही व्यत्ययाशिवाय पूर्ण एकाग्रतेने सराव करत होता. पहिले काही दिवस राघवला कोणताही महत्त्वपूर्ण बदल जाणवला नाही. शेतातले कष्ट, घरातले कष्ट आणि रोजचाच संघर्ष तसाच राहिला. त्याच्या मनात प्रश्न निर्माण होऊ लागला, हा मंत्र खरोखर काम करेल का?
की ती फक्त एक पोकळ आशा होती. पण ऋषीचे तेजस्वी डोळे आणि गहन शब्द त्याच्याकडे परत येत राहिले. तो हार माना मानला नाही, त्याने हार मानली नाही. ऋषीच्या शब्दावर तो विश्वास ठेवत होता आणि जप करत राहिला. प्रत्येक मंत्राने तो आपल्या हृदयात भगवान कुबेराचं आव्हान करत असे, त्याच्या मनात त्याची प्रतिमा निर्माण करत असे आणि त्याच्या सर्व अडचणी त्याच्यासमोर ठेवत असे. जणू तो प्रत्यक्षात त्याच्यासमोर बसला आहे. आणि अकराव्या दिवशी असे काहीतरी घडले की ज्यामुळे राघवचे डोळे विस्फारले. गावातील एक प्रमुख व्यापारी शेठ रामलालने त्याला बोलावले. शेठचा आवाज उबदार होता. राघव, मी ऐकले आहे की तू खूप मेहनत आणि प्रामाणिक मुलगा आहेस. मला माझ्या व्यवसायात तुझ्यासारखा कोणीतरी हवा आहे. तू माझ्यासोबत काम करशील का? मी तुला चांगला पगार देईल. राघवला त्याच्या कानावर विश्वास बसत नव्हता. त्याचे हृदय आनंदाने उसळले. तो लगेच होकार दिला आणि भगवान कुबेर यांची हाक ऐकत आहेत ह्याची त्याला पहिली खूण होती. त्याला समजले की मंत्राची शक्ती त्याच्या आयुष्यात हळूहळू फळे आणत आहे. एकविसाव्या दिवशी जेव्हा राघवने जप पूर्ण केला तेव्हा त्याचे जीवन पूर्णपणे बदललेले होते. शेठ रामलाल इतका आनंदी होता की त्याने राघवला त्याच्या व्यवसायात भागीदार बनवले. राघवचे कुटुंब त्याच्या जीर्ण झोपडीतून बाहेर पडून कायमचे घरात राहायला गेले. त्याच्या धाकट्या बहिणीच्या शिक्षणाची व्यवस्था झाली होती आणि त्याच्या आईच्या डोळ्यात आता काळजीऐवजी शांती दिसून येत होती. गावात राघवचा आदर वाढला होता. लोक त्याला एक उदाहरण म्हणून पाहू लागले होते. कठोर परिश्रम, प्रामाणिकपणा आणि भक्तीने आपलं नशीब बदलणारा तरुण असे लोक त्या त्याला उद्देशू लागले. पण राघवचे हृदय साधे आणि शुद्धच राहिले. तो कधी अभिमानाला मोहात पडला नव्हता. दरमहा तो त्याच्या कमाईचा काही भाग दानधर्मात दान करायचा, गावातील गरिबांना मदत करायचा आणि भगवान कुबेराबद्दल कृतज्ञता व्यक्त करायचा. त्याला माहीत होते की हे सर्व त्या मंत्राच्या शक्तीमुळे आणि ऋषीच्या शुभ आशीर्वादामुळे झाले आहे. पण ही कथा फक्त राघवची नाही आहे. भगवान कुबेराच्या या गुप्त मंत्राचे प्रामाणिकपणे पालन करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची ही कथा असू शकते. हा मंत्र जादूची कांडी नाही आहे. तो तुमच्या श्रद्धेचं श्रद्धेचे आणि कठोर परिश्रमाचे साधन आहे. शास्त्रे आणि वेद या मंत्राच्या महिमाबद्दल सांगतात. असे म्हटले जाते की हा मंत्र थेट भगवान कुबेरापर्यंत पोहोचतो आणि त्याचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात आणतो. आणि म्हणून जर तुम्हालाही तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर आजपासूनच हा मंत्र स्वीकारा. तर या मंत्राचा जप तुम्ही एकवीस दिवस पूर्ण भक्तीने सकाळी आणि संध्याकाळी एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. तुमचे मन शुद्ध ठेवा, लोभ आणि वाईटापासून दूर राहा आणि भगवान कुबेराचे ध्यान करा. पण लक्षात ठेवा, हा मंत्र पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने जपला तरच प्रभा प्रभावी होईल. आणि हो, जर भगवान कुबेर तुम्हाला संपत्तीने आशीर्वाद देत असतील तर ते केवळ स्वतःसाठीच नाही तर इतरांच्या कल्याणासाठी देखील वापरा. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.